हैसून तळा आलो.
तरळ्याचो सर्वात मोठो ह्या. तर मित्रांनो, हा आहे पुरा तरळ्याचा लांबच्या लांब असलेला हा रस्ता. पुऱ्या जगात 2 नंबर याचा लागतो तरळ्याच्या या रोडचा, हायवेचा.
3 किलोमीटर आहे इथं.
हल्लीच हे बांधकाम चालू आहे, साधारणतः वर्ष झालं असेल. पहिलं छोटंसं होतं मंदिर, आता बऱ्यापैकी म्हणजे सुंदर असं काम चालू आहे. आणि या साईडला आलात तर हे तरळा ह्या साईडमध्ये येतं. ही वरची बाजू आहे संपूर्ण, बघा किती सुंदर बनवत आहे. इथेही आहे बघा संपूर्ण पॅसेज हा. आणि रोड टच असलेलं हे आदिष्ट मातेचा चाळा आहे, चाळा मंदिर आहे. म्हणजे जितक्या गाड्या येतात त्या इथे अगरबत्ती किंवा पूजा करूनच पुढे जातात. शक्यतो सगळ्या लक्झऱ्या म्हणजे जे गोव्यापासनं येतात, मालवणपासनं येतात, त्या इथे अगरबत्ती लावल्याशिवाय जात नाहीत. असा कडक आदिष्टीचा चाळा आहे हा. वरून मी सगळं तुम्हाला लुक दाखवतो आहे बघा. अगदी एक्सप्रेस हायवे जो आहे, मेन हायवे आहे, त्यावर अगदी रस्त्यावर असलेल्या आदिष्टीचा चाळा आहे. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज अदिस्टी माता चाळा रोड टच असलेलं मंदिर आहे आणि ह्याची प्रचिती आणि प्रसिद्धी भरपूर आहे, कारण रोडवर असलेलं हे देवस्थान जो चाळा आहे, इथे जितक्या लक्झऱ्या किंवा गाड्या जातात, ज्यांना ज्यांना माहिती आहे ते इथे अगरबत्ती लावून किंवा फूल किंवा प्रसाद लावून मगच पुढच्या प्रवासाला जातात. अत्यंत कडक आणि जागृत असलेला हा चाळा आदिष्टीचा म्हणून खूप फेमस आहे आणि हा कोकणातला चाळा आहे. त्याशिवाय रोड टच असल्यामुळे काही डिफिकल्टी येत नाही की रस्त्यावर असल्यामुळे तुम्ही सहज दर्शन घेऊ शकता. आणि ह्याचा इतिहाससुद्धा मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण आम्ही लहानपणापासून ह्या रोडनी येतो आहे जातो आहे, पण संपूर्ण माहिती नव्हती आणि आज समजायला लागल्यानंतर या Hoy Maharaja ब्लॉगवर हा जर ब्लॉग नाही आला तर कुठेतरी कमतरता राहील, म्हणून आज स्पेशली इथे आलो आहे आणि इथला इतिहासही जाणून घेतो आहे. हा जर संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Hoy Maharaja Vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, असं हे देवस्थान आहे आदिष्टीचा चाळा.
हे सगळे नवसाचे घंटा आहेत, नवसाचे संपूर्ण घंटा, त्याच्यानंतर पाळणे वगैरे आहेत, म्हणजे नवस जे बोलले जातात. हे आदिष्टीचं देवस्थान आहे, आदिष्टीचा चाळा. हे बघा आदिष्टी माता चाळा मंदिर. हे बघा मित्रांनो, हे सगळे कार किंवा हे जे टेम्पो वगैरे जे थांबलेले आहेत या आदिष्टी देवीच्या पाया पडूनच मग पुढे जातात. कणकवलीमध्ये असलेलं हे अगदी रोडचं आदिष्टी मातेचं मंदिर आहे, kankawli adisti mata adisti chala. तर मित्रांनो, असा हा आदिष्टीचा चाळा आहे, अगदी फेमस आहे आणि कणकवली इथे असलेला अगदी रोडटच असं हे देवस्थान आहे. हे बघा संपूर्ण रोड आहे, त्याच्यानंतर हे मंदिरचं काम आता चालू आहे. भक्तगण आलेले आहेत. हे बघा, या सगळ्या गाड्या दर्शनासाठी थांबलेल्या. त्याच्यानंतर हे बघा ही गाडीसुद्धा थांबली आहे. जितक्या गाड्यांना माहिती आहे तितक्या गाडी येऊन थांबतात आणि आदिष्टी मातेला नमन करूनच पुढे जातात. हे बघा पाठी ही गाडी आहे, तर अगदी फेमस असलेला चाळा आहे हा. आता हे ट्रकवाले थांबले आहेत, हे पाया पडणार त्याच्यानंतर जाणार. हे बघा, म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती आहे त्या गाड्या इथे थांबवल्या जातात, अगरबत्ती लावली जाते आणि मगच पुढे जातात. असं एकदम कडक असं चाळ्याचं देवस्थान आहे आदिष्टी माता. आता बघा हे थांबलेत, हे सुद्धा अगरबत्ती वगैरे लावणार आणि मगच पुढे जाणार. आणि हे आमची गाडी, त्याच्यानंतर आमचे नाईक साहेब, वहिनी, गीता असे सगळे आता चहा प्यायसाठी बसले. अगदी हे बघा आदिष्टीचं देवस्थान आहे, त्याच्या बाजूलाच स्वाती टी स्टॉल म्हणून आहे, क्षणभर विश्रांती. आणि काका भजी तळण्यात व्यस्त आणि आणि खाण्यात व्यस्त नाईक साहेब आमचे.
आम्ही खाण्यात व्यस्त.
तर आता जातो मुंबईत, भजीच होईया.
भजीशिवाय काय चालत नाही त्यांना. भजी पाहिजे.
हे बघा भजी तळूक लावल्याने या काकांका, आणि आता भजी खाल्ल्याशिवाय काय निघायचं नाही.
चाय भजी.
ही आमची गाडी, आता चाललो मुंबईत.
थंड करत ठेवली आहे जरा.
तर मित्रांनो आता मागवली आहे बटाटा, गरमागरम बटाटा भजी. हे बघा, हे बघा.
काय हो? मस्त.
आणि गीता पण ताव मारताय बटाट्याच्या भजीवर. आणि या काकांचं हॉटेल आहे स्वाती टी स्टॉल. आलात तर ह्या आदिष्टी देवीच्या बाजूला स्टॉल आहे. चांगली भजी बिजी तळून देतात. आला तर नक्की या.
क्षणभर विश्रांती स्वादिष्टी.
क्षणभर विश्रांती. काका काही गेले हय्या मालक हय्या पुढे या.
हा बोला.
हा बोला होय महाराजा.
हा होय महाराजा.
हा. तर मित्रांनो, हे सुरेश धावडे काका जे स्वाती टी स्टॉल आहे, म्हणजे ह्या आदिष्टी मातेच्या बाजूलाच असलेला स्टॉल आहे. एक नंबर बटाटा भजी करून दिली आम्हाला गरमागरम. तुम्हालाही जर इथे येऊन चहा नाश्ता हवा असेल, म्हणजे भजी वडापाव वगैरे, कांदा भजी बटाटा भजी त्यांच्याकडे अवेलेबल होईल. जर लांब असाल तर खरोखरच टेस्टी आहे, म्हणून मी आज त्यांचाही व्हिडिओ त्याच्यात घेतो आहे. जर ह्या साईडला आला तर त्यांच्या स्टॉलला नक्की भेट द्या आणि त्यांचा मोबाईल नंबर देतो आहे. तुम्ही जर लांब असाल तर जरा त्यांना कॉल करून सांगा की साधारण आम्ही इतके जण येतो आहे, तसे ते तुमच्या नाश्त्याचा बंदोबस्त करतील. कराल ना?
हो हो.
बस बस.
नंतर थांबल्यानंतर फोन करतो, आता रेंज नाही भेटत आहे.